हा व्हिडिओ बघून एवढा संताप आला, असं वाटलं ना तिथे जाऊन त्या ढोंगी बाबाला एवढं मारावं एवढं मारावं ना, तर खूप संताप आला होता मला आधी. हा जेव्हा व्हिडिओ बघितला ना मी इंस्टाग्रामवर, तेव्हा एकीकडे एक महाराज गावोगावी जाऊन शिव महापुराणाची कथा सांगतोय आणि दुसरीकडे असले dhongi baba अंधविश्वास पसरवतायत. हे बघा, माझं काही कोणाशी प्रश्न वाद नाही आहे, पण काय आहे ना, सरकारने पण थोडा त्या औरंगजेबाच्या कबरेकडून दुर्लक्ष करावं आणि असल्या ढोंगी बाबांकडे बघावं ना. आपल्याला वर्तमान सुधरवता येत नाही आहे आणि आपण इतिहासात हात घालायला जातोय. शोभतं का आपल्याला हे? वर्तमानमध्ये किती काही गोष्टी चालल्या आहेत. असले dhongi baba एकच नाही आहे हा बाबा, या बाबाच्या नावाने अजून भरपूर बाबा आहेत. बाबा काय माता पण आहेत. तरी तुम्ही आता ते औरंग्याची कबर उचलून किंवा तोडून फोडून जरी टाकली तरी काही फरक पडणार नाही आहे, का की त्याला आपण आता कबरेतून तर काढू शकत नाही आणि मेन म्हणजे आपण त्याला इतिहासातून मिटवू शकत नाही. म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करून जे आपलं घडतंय त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे ना सरकारने.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
पाखंडी की पूजा जग में संत को कहे लबाड़, इन अज्ञानी को परम विवेकी।
आपल्या घरातल्या लहान मुलांकडून जर एखादी वेळेस चप्पल देवघरात आली तर आपण त्याला किती रागवतो, एखाद दिवस त्याला मारतोही आपण. पण हा बाबा बघा, बाबा देवीच्या छातीवर आणि जिभेवर पाय ठेवतोय. ही कसली पूजा म्हणायची असते? अशा लोकांमुळे जे खरंच देवाची भक्ती करतात, जे खरंच पुजारी आहेत, या लोकांचा अपमान होतो. या लोकांचं नावसुद्धा अशा लोकांमुळे बदनाम होतंय. आणि मी सगळ्यांनाच ब्लेम नाही करते, कारण की खूप चांगले लोक आहेत, चांगले पुजारी आहेत अजून पण बघितलेत मी, जे की खूप मनापासून म्हणजे देवाची पूजा करत असतात. पण असल्या लोकांमुळे त्यांचंही नाव खराब होतं ना. आता हा काय नवीन विषय अजून? पाणी पिणारे बघा तुम्ही, सगळे लोक शिकलेले दिसतात, सगळे म्हणजे पूर्ण जेवढे लोक बसले तेवढे शिकलेले दिसतात. अरे त्या म्हाताऱ्याचे पाय धुवून पाणी पिण्यापेक्षा तुमच्या आईवडिलांचे पाय धुवून पाणी प्या, तेवढंच तुम्हाला पुण्य मिळेल. त्या माणसाने जेव्हा त्या म्हाताऱ्याच्या पायाकडून प्लेट काढली तेव्हा त्या म्हाताऱ्याचे पाय बघा किती घाण आहेत असं, आणि हे बिनडोक लोक त्या माणसाच्या पायाचं पाणी पितायत. म्हणजे किती अंधश्रद्धा वाढत चालली, किती किती. या असल्या लोकांना बघून ना एकच म्हण आठवते मला, शिकेल तेवढा हुकेल, आमच्याकडे असं म्हणतात.
जय हनुमान, जय श्रीराम, जय श्रीराम, जय।
आणि हा जर हनुमान असेल ना तर मी रावणाकडून युद्ध लढायला तयार आहे.
क्या बोला तूने?
देवाची सुद्धा मजाक उडवायला लागलेत लोक. देवाला सुद्धा त्यांनी एक म्हणजे एंटरटेनमेंटचा भाग बनवून टाकलेला आहे.
रक्त चाहिए मुझे।
Uma, Uma, Uma.
देवाला जर मांस मच्छी चालत नाही किंवा मग एखाद्या बाईला पिरियड्स आलेली असली ती बाई देवाजवळ चालत नाही, तर मग ह्या दे ह्या बाईच्या अंगात आलेली देवी कसं काय रक्त मागते? आणि लोकांनी त्या बाईला बोकड्या एका बकरी कापून दिली पण आहे रक्त पिण्यासाठी. हा कोणता देव आहे असा जो रक्त मागतो म्हणून?
मैं भी शराफत से जीता मगर मुझको शरीफों पे लगता था डर।
हा कसला प्रकार आहे अजून दर्शन घ्यायचा? या असल्या लोकांना आपणच बढावा देतो आणि पुढे चालून अजून महिलांना काही त्रास झाला तर वरतून बोंबलत बसतो. अजून अजून वर तोंड करून म्हणतात महिलांवर अत्याचार होतोय म्हणून. जायचं कशाला अशा लोकांजवळ? तो माणूस कुठे हात लावतोय बघितला का बायकांना? त्याला लोक पैसे स्वतःहून नेऊन जात आहेत हात लावायचे.
ये हैं भारत के वैज्ञानिक जो कि बिरयानी को चेक कर रहे हैं. लोग बिना फालतू में कह रहे हैं कि खा रहे हैं, वो खा नहीं रहे हैं, बिरयानी को चेक कर रहे हैं क्योंकि ये वैज्ञानिक हैं.
बघा कसले खातायत, जसं की कधी यांना भेटलेलं नाहीये. या लोकांपेक्षा ना आपले मांस मच्छी खाणारे लोक चांगले, जेणे की त्यांना असं लपून छपून तर चिकन मांस खा मांस मटण खावं लागत नाही यांच्यासारखं. जाऊ द्या, यांच्यावर कितीही बोललं ना तर कमी आहे आपल्यासाठी. काय आहे ना की मी हा व्हिडिओ फक्त एक म्हणजे म्हणजे स्वतःच्या मनाच्या भावना सांगण्यासाठी, कारण की अशी जेणे की कोणत्या समाजाला किंवा पर्सनल व्यक्तीला हेट म्हणून बनवलेला नाही आहे मी हा व्हिडिओ, फक्त मनोरंजनासाठी आणि स्वतःचे मन व्यक्त केले मी फक्त त्यामध्ये. म्हणून व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.